नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दोघी या कथेचा शेवटचा भाग. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. कॉलेजवयीन आयुष्यात एक प्रसंग असा घडला की अरुण्याच्या हळव्या संवेदनशील स्वभावाचा एक पैलू नकळतपणे तिच्यासमोर उलगडला. कॉलेजचे तास संपल्यावर दोघीही रस्त्यावरून रमत गमत गप्पा गोष्टी करत निघालेल्या. एक लहानसं कवळं कुत्र्याचं पिल्लू त्यांच्या समोरून येत होतं. किती सुंदर आहे ग ते पिल्लू, असं अरुण्याने म्हणायचा अवकाश आणि अचानक एका भरधाव मोटारीनं त्या पिल्लाला उडवून टाकलं. पिल्लू रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडले. बिचारे अभागी, तिला धक्का बसला. पण त्यापेक्षा जास्त धक्का तिला तेव्हा बसला जेव्हा अरुण्याने तिच्या खांद्यावर मान टाकली. तिला चक्कर आलेली. अनपेक्षितपणे घडलेल्या प्रसंगाने ती घाबरून गेली. रिक्षा करून तिने अरुण्याला घरी सोडलं. तिच्या आईला घडला प्रसंग सांगितला. पुढचे दोन दिवस अरुण्या कॉलेजला आली नाही. ती काळजीने तिला भेटायला तिच्या घरी गेली. दोन दिवस अरुण्या तापाने फणफणलेली. तिच्या भावविभोर डोळ्यांखाली काळी वर्तुळे आलेली. पण स्वतःला सावरलेली अरुण्या, पिल्लू मेले ना ग उजू, का वागतात ग माणसं अशी? एवढी कठोर निर्दयी असू शकतात का ग माणसं? काय दोष होता त्या एवढ्याशा पिल्लाचा? अजून त्याला जगायचं होतं ना ग. अरुण्या ओक्साबोक्शी रडू लागली. अरुण्याला असं रडताना पाहून तिला वाईट वाटलं, पण तिला रडू फुटलं नाही. तिला दुहेरी वाईट वाटलं. एक तर अरुण्याला दुःख झालेलं त्याचं आणि दुसरं आपल्याला रडू का फुटलं नाही याचं. दिवसेंदिवस आपण भावनाहीन, संवेदनशून्य होत चाललोय का? तिला प्रश्न सतावू लागला. पिल्लाच्या आईची काय अवस्था झाली असेल ग? किती दुःख झालं असेल तिला? अरुण्याला शोक आवरत नव्हता. सावर अरु स्वतःला. अभागी असतात काही जन्मलेले जीव आणि काही दुःख वगैरे झालं नाही त्या पिल्लाच्या आईला. पाहिलं नाही तू, निपचित पडलेल्या पिल्लाला टाकून कशी खुशाल गेली त्या माजलेल्या कुत्र्याबरोबर. काय व्हायचं ते होऊ दे तिथं आपल्या पिल्लाचं, फरक नाही पडला तिला. नाही ग नाही, असं नसतं उजू, आई अशी नसते. ती गेली म्हणून तिला दुःख झालं नसेल कशावरून? दुधाच्या साईसारखं नितळ आयुष्य जगणाऱ्या अरुण्याला उजूचं म्हणणं पटलं नसतंच. तिने विषयांतर केलं. मात्र त्यानंतर अरुण्याच्या संवेदनशील हळव्या स्वभावाची धास्ती तिला वाटू लागली. एखाद्याच्या नशिबात आयुष्यभर बिकट वाटेवरच चालणं असलं ना की नियतीही त्या वाटेवर पावलोपावली काटे पेरायची कसर सोडत नाही. दिवाळीची सुट्टी संपली आणि कॉलेज नुकतंच सुरू झालं होतं. माधुरी आणि आमिरचा दिल केटी विजनला लागलेला. अरुण्या आणि ती दोघीही दुपारच्या तीनचा शो पाहायला गेलेल्या. मुझे नींद ना आए मुझे चैन न आए. ती गाणं गुणगुणतच वस्तीच्या नाक्यावर रिक्षातून उतरली. वस्तीत एकदम चिडीचूप शांतता होती. आज वस्तीत स्मशान शांतता कशी काय पसरली असावी, तिला नवल वाटलं. ती दारात आली. समोर आप्पा डोक्यात खरा खरा खाजवत बसलेले पाहून तिला त्यांची किळस वाटली. ती आत घरात गेली. घरात अंधार पसरलेला. तिला त्या अंधाराला सुतकी छटा जाणवली. तिने दिवा लावला. आई भिंतीला टेकून मान गुडघ्यात घालून बसलेली. ती दबके हुंदके देत होती. कोणासाठी रडते ही? ती बुचकाळ्यात पडली. तेवढ्यात आप्पा आत आले. काय झालं, का रडते आई? तिने विचारलं. पीटर भाईला मारला आज. कोणी? तिला धक्का बसला. पोलिसांनी. काशीमिऱ्याला एन्काउंटर केलं त्याचं. गोळ्या घातल्या डोक्यात. होणारच होतं एक दिवस असं. खंडणी वसूल करायला गेलेला मद्रासाकडे दिली टीप त्याने. उडवला साल्याला. मयत पण नाही दाखवलं मेल्यांनी. नेलं तिथे वसईला त्याच्या नातेवाईकांकडे. आईला आता कंठ फुटला. आप्पांकडे रागाने पाहत ती थरथरत्या आवाजात म्हणू लागली. आईचं रडणं थांबत नव्हतं. रडणाऱ्या आईला ती शांतपणे न्याहाळत राहिली. दुसऱ्या दिवशी कॉलेजातून ती घरी परतत होती तर तिला पाहून गल्लीतून कुणीतरी कर्कश आवाजात ओरडलं, उजू की माँ पीटर की बेवा हो गई रे, मातम मनाव रे सब लोग, मातम मनाव. तिने दगड उचलून आवाजाच्या दिशेनं फेकला. दान दान पाय आपटत धुसफुसत ती घरात घुसली. आप्पा आज तिला चाळीच्या दारात दिसले नाही म्हणून नाही तर आज दुसरा दगड त्यांच्या माथ्यात तिने घातला असता. इतकं तिचं रक्त उकळलं होतं. घरात आई सुतकी चेहऱ्याने बसलेली. कपाळावर कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, बांगड्या बाजूला फोडून ठेवलेल्या. नवरा मानत होतीस त्याला तर का नाही गेलीस त्याच्यासोबत? उघडपणे त्याची बायको म्हणून राहायचं होतं ना. लोकांनी मानाने तरी त्याची विधवा म्हटलं असतं तुला. बुळचट भेदरट नवऱ्यासोबत का राहिलीस मग इथं? आता तमाशे करतेस? ती आईचं पांढरं कपाळ पाहून संतापाने कडाडली. तिच्या आईच्या चेहऱ्यावरची सुतकी रेषा जराही हलली नाही. बोल ना, गप्प का? आता कशाला ही नाटकं हवीत? मोडायची होती समाजाने ठरवून दिलेली चौकट. तेवढी हिंमत नव्हती, पण पोटच्या पोरीसमोर अनैतिकपणे वागताना, व्यभिचार करताना कुठून आणलेली ग एवढी हिंमत? लाज वाटली नाही का तुला निलाजरेपणा करताना? तिच्या डोळ्यांसमोर रस्त्यावर निपचित पडलेल्या पिल्लाला टाकून जाणारी त्याची आई आली. पुरे कर आता, थोबाड फोडीन नाहीतर. आई तार स्वरात ओरडली. थोबाड कशाला, जीवच घे ना माझा. निदान ह्या खातेऱ्यातून सुटका तरी होईल माझी. पीटरभाई गेला आणि घराची मिळकत बंद झाली. तिला आता काहीतरी काम शोधणं गरजेचं होतं. खायचे वांदे होणार तिथे कॉलेज शिकण्याचे चोचले तिला परवडणारे नव्हते.
मी कॉलेज सोडते अरू. अगं पण का? पैशांचा प्रॉब्लेम असेल तर मी आई बाबांशी बोलते, पण तू शिक्षण नको सोडू. नेहमीच दुधाच्या साईसारखं अरूचं बोलणं, चेहऱ्यावरील निरागस छटा. अरूला काहीही सांगण्यात अर्थ नव्हता. आता तिला कुणाचीही भीक नको होती. कुणाच्या तरी उपकाराच्या भिकेची शिडी घेऊन कुठलाही प्रवास आता तिला नको होता. तिने कॉलेज अर्धवट सोडलं. आईशी संवाद जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर होता. तिची आईवरची माया आटू लागलेली. मात्र आईची तिच्यावरची माया निरंतर होती, पण ती मूक होऊ लागलेली. आप्पा घरातून निघून गेलेले. वस्तीत सगळ्यांना सांगायचे, मी संन्यास घेणार बुवा आता, माझं मन काही रमत नाही या संसारात, मोक्ष हवाय आता आयुष्याला. म्हणे मन रमत नाही संसारात? कुठे होता यांचा संसार? काय स्थान होतं मुलीच्या आणि पत्नीच्या मनात त्यांच्याबद्दल? दोघींनीही दूषणच दिली आयुष्यभर त्यांना. तिला वाटलं सुंठी वाचून खोकला गेला, जाऊ दे जिथे जायचंय तिथे. आई आणि तिने त्यांना शोधण्याचे जराही प्रयास केले नाही. एका ओळखीने शेट्टीच्या हॉटेलच्या बारमध्ये ऑर्केस्ट्रा तिनं गायिका म्हणून काम करायला सुरुवात केली. गळा सुरुवातीपासून गोड होता, त्यामुळे गायचा प्रश्न नव्हता. मनातून कुठेतरी बारमध्ये असं गाणं म्हणणं तिला आवडलं नव्हतं, पण शिक्षण अपुरं राहिल्यामुळे चांगली नोकरी मिळणं दुरापास्त होतं. सध्याच्या परिस्थितीत पोट भरण्यासाठी तिला ती नोकरी करणं गरजेचं होतं. शेट्टीचे बरेच अनैतिक धंदे होते. एखाद्या कोळ्याने विणलेल्या जाळ्यात त्याची शिकार अडकत जावी, अगदी त्याच प्रकारे कळत नकळतपणे मनाविरुद्ध ती सगळ्या दुष्टचक्रात गुरफटत गेली. ज्या अनैतिक गोष्टींचा तिरस्कार ती करत होती तीच अनैतिक वाट तिला आयुष्यभर चालावी लागणार होती. नियतीने तसंच योजलं होतं. तिने चाळीतलं घर सोडलं. आईची इच्छा नव्हती घर सोडायची, पण इलाज नव्हता. ती जाणून होती अरू आपल्याला शोधत आपल्या घरापर्यंत येईल. ते एक महत्वाचं कारण घर बदलण्याचं होतं. अनैतिक धंद्यात पडताना तिने नाव बदललं, जुनी ओळख पुसून टाकली. कधीतरी तिने पेपरात वाचलं होतं, अरुण या नवोदित शास्त्रीय गायिका म्हणून उदयास येत होती. तिला मनोमन त्याचा आनंद झाला. काळ पुढे निघालेला. आई ही दिवसेंदिवस पोक्त दिसू लागलेली. अचानक तिच्या माथ्यावरचे केस पांढरे होऊ लागलेले. रडणं नाही, हसणं नाही, बोलणं नाही, कुठलीही तक्रार नाही. तिची माया जणू मूक झालेली. तिला जाणवलं आई थकली आता. आणि एक दिवस रात्री शांत झोपलेली आई सकाळी उठलीच नाही. झोपेतच गेली ती हार्ट अटॅकने. जुन्या वस्तीत शेजारच्या खोलीत राहणारा चिमुरडा संजू कवी यशवंत यांची शाळेत शिकवलेली कविता.
आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, स्वामी तीनही जगाचा आई विना भिकारी. सुरेल पण काळजाला घर पाडेल अशा सुरात गायचा. बिचाऱ्याची आई लहानपणीच वारलेली. त्याच्या आवाजातली ती कविता ऐकताना ती नेहमीच पुंदू लागायची. काही केल्या तिचं रडणं थांबायचं नाही. मात्र आज तिची आई खरोखरच तिला सोडून गेली तर अश्रूचा एक टिपूसही तिच्या डोळ्यात उभा राहिला नाही. आई गेली, सोडून गेली आपल्याला कायमची. मेली, वारली, संपली. म्हणजे नक्की काय झालं? आपल्या लेखी ती कधीच मेली होती, बऱ्याच वर्षांपूर्वी. आपण मारलं तिला आपल्या मनात, दूर लोटलं आपल्यापासून. आईनं कधीच तक्रार केली नाही. आकाशातला नभ बनून मायेची सावलीच धरली तिने आपल्या माथ्यावर. बऱ्याच काळापासून पायात रुतून बसलेले काट्याने वर उमलून येऊन चालताना अचानक ठणका द्यावा असं तिला झालं. स्वतःला सावरायला ती बालपणीच शिकली होती. मात्र अरुण्य आठवली तिला आई गेली तेव्हा. दुधाच्या साईसारखी नितळ पांढऱ्या शुभ्र दंत पंक्तीची निरागस हास्य छटेची अरू. तिने अरूलाही आपल्या मनातून पुसून टाकायला सुरुवात केली. पुढे चंद्या तिच्या जीवनात आला. तोही तिच्यासारखाच गांजलेला. त्याच्या सहवासात आईच्या अरूच्या आठवणी पुसट होऊ लागल्या. त्याने तिला खूप वेळा विनवलं सगळं सोडून देऊन एकत्रित जीवन व्यतीत करण्यासाठी. मात्र तिनं ठाम नकार दिला. तिला कुणाच्यातच गुंतायचं नव्हतं. शेट्टीच्या अनैतिक धंद्यात सहभागी होत ती निबर होत चालली होती. तिच्या संवेदना मृत होत चाललेल्या. शेट्टीची बरीच हॉटेल आणि लॉज होती. नकळत्या वयातले तरुण तरुणी तारुण्याच्या धुंदीत प्रेमाचे रंग उधळण्यासाठी तिथे येत. तरुण तरुणी दोघे आत रूम मध्ये गेले की थोड्या वेळाने डुप्लिकेट चावीने रूमचे दार उघडून तो तो या पोलीस बनून खोटी धाड टाकायची. त्यांना घाबरवायचं. बदनामीच्या भीतीने रूम मधले कपल आपल्या जवळचे पैसे, मोबाईल, दागिने त्यांच्या पुढ्यात टाकायचे. त्यांना लुटूनही पुढे त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे उकळायचा शेट्टीचा आणि त्याच्या टोळीचा धंदा जोरदार चाललेला. त्यात काही भ्रष्ट पोलीसही सामील होते. आठ दिवसांपूर्वी घडलेला प्रसंग तिच्या डोळ्यांसमोर उभा राहिला. तो तो या पोलीस म्हणून तिने त्या दिवशी एका रूममध्ये धाड टाकली. नेहमीप्रमाणे खोलीत सापडलेल्या तरुण तरुणींचं ब्लॅकमेलिंग सुरू झालं. दोघेही निरागस दिसत होते. चांगल्या घरातले वाटत होते. आमचं प्रेम आहे एकमेकांवर असं छाती फोडून सांगत होते. खूप घाबरलेले, बावरलेले होते. तिनं ओळखलं, दोघंही मुरलेले नाही.
अजाणपणे नकळत्या वयात रस्ता चुकलेत. ती कुणीही समुपदेशक नव्हती की एखादी समाजसेविका नव्हती. तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र तिच्या लक्षात राहिली गयावया करणारी ती तरुणी. दुधाच्या साईसारखी नितळ शुभ्र तिच्या चेहऱ्यावरची ती इनोसंट छटा तिला क्षणभर अरू आठवली. नेहमीप्रमाणे लॉजमध्ये सापडलेल्या तरुण तरुणींचं शेट्टीच्या टोळीकडून ब्लॅकमेलिंग सुरू झालं. ती तो प्रसंग नंतर विसरूनही गेली. चार दिवसांपूर्वी सकाळी दारात पडलेलं वर्तमानपत्र तिनं उचललं. समोरचं पान उघडलं. हेडलाईनमध्ये बातमी होती, सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका अरुण्या सुखदेव यांच्या मुलीची सायबर ब्लॅकमेलिंगला कंटाळून आत्महत्या. बातमीमध्ये चौकटीत मायलेकींचा फोटो. तिचे हात पाय थरथरू लागले. सगळं उलट दिशेने फिरतंय असं तिला वाटू लागलं. आठ दिवसांपूर्वी शेट्टीच्या लॉजमधली ती तरुणी तिच्या डोळ्यांसमोर आली. दुधाच्या साईसारखी नितळ शुभ्र दंतपंक्तीची, तिच्या चेहऱ्यावरची ती इनोसंट छटा. अरुण्याची लेक, लाडकी लेक. आपल्या हातून भयंकर गुन्हा घडल्याची जाणीव तिला झाली. तिच्या गळ्यात औंढाच आला. गेले चार दिवस तिचं मन कशात लागत नव्हतं. चारही रात्री निद्रेने तिच्याशी वैर धरलेलं. अरुण्याला जेव्हा समजेल की आपल्या लेकीच्या मृत्यूमागे आपल्या प्रिय मैत्रिणीचा हात आहे, तेव्हा काय वाटेल तिला? ती समोर आली तर ओळखेल आपल्याला. काय सांगणार आपण आपल्याबद्दल तिला? हे सांगणार की मी देहविक्रय करते, ब्लॅकमेलिंग करते, चंद्यासारख्या माणसांचे जीव घेणाऱ्या गँगस्टर सोबत रथ होते? काय विचार करेल ते आपल्याबद्दल? का वागतात ग माणसं अशी? एवढी कठोर निर्दयी असू शकतात का ग माणसं? काय दोष होता त्या एवढ्याशा पिल्लाचा? अजून त्याला जगायचं होतं ना ग. अरुण्याचे शब्द तिच्या कानात वाजू लागले. बोक्साबोक्षी रडणारी अरुण्या तिच्या डोळ्यासमोर आली. अरुण्या तिच्यासाठी कोण नव्हती, तिचं निखाऱ्याखालचं बालपण रिझवणारी बालमैत्रीण. तिच्यावर दुधाच्या साईसारखं नितळ शुभ्र प्रेम करणारी मैत्रीण नव्हे तर जणू पाठची बहीण. तिच्या आयुष्याच्या वाळवंटातली ओआसिस होती अरुण्या. तिच्या मनातली लहानशी गौरी माता होती अरुण्या. तिलाही अरुण्यासारखंच बनायचं होतं, गायिका बनायचं होतं. नाही नाही, तिला अरुण्याच व्हायचं होतं. ती उठली. चंद्या अजूनही पलंगावर पसरलेला होता. तिला त्याच्या लोभस भासणाऱ्या चेहऱ्यावर ओठ टेकवावेसे वाटले, मात्र तिनं तो मोह टाळला. तिला ओढून खेचून नात्यात गुंतवणारी कुठलीच भावना नकोशी वाटली. उघड्या खिडकीतून तिनं पाहिलं, चंद्राची कोर अस्ताला चालली होती. तिला तहान लागली. फ्रीजमधून पाण्याची बाटली तिनं काढली. टेबलवरच्या ग्लासात पाणी ओतलं. टेबलवरचे वर्तमानपत्र तिनं छातीशी धरलं. डोळ्यातून दोन अश्रू तिच्या गालावर घरघळले. तिने टेबलवरचं गोळ्यांचं पाकिट उचललं.
झोपेच्या गोळ्यांचे. सगळ्या गोळ्या ग्लासात ओतल्या आणि तो ग्लास तिने शांतपणे ओठांना लावला. ती पलंगावर चंद्याच्या शेजारी पहुडली. बाहेर गार वारा सुटलेला, झुंजूमुंजू होऊ लागलेलं आणि तिला शांत निद्रा येऊ लागलेली, अगदी शांत.